मित्रांनो, शिवजयंती निमित्त आपल्याला सर्वांना होलसेल भावात म्हणजे 30 रुपयाला तुम्हाला हा फेटा मिळणार आहे. मित्रांनो नमस्कार, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, खरं तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की आपल्या राजाची शिवछत्रपती महाराजांची शिवजयंती 19 फेब्रुवारीला आपण सर्वजण साजरी करत आहोत. मित्रांनो, त्यासाठी मी घेऊन आलो आहे भगव्या कलरचा फेटा फक्त आणि फक्त 30 रुपयांमध्ये. मित्रांनो चला तर मग मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला हा फेटा भेटणार आहे. मित्रांनो, हा 5 फोल्डचा फेटा आहे, तुम्हाला मी एक खोलून दाखवतो. मित्रांनो, याची लांबी रुंदी तुम्ही बघून घ्या. हा जो रेग्युलर आम्ही फेटे बांधायला जातो, फेटे आम्ही बांधतो, त्या फेट्याचा हा कापड आहे. मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता, हा 5 फोल्डचा फेटा येतो, याची रुंदी बघून घ्या. मित्रांनो, हा फेटा भेटणार आहे होलसेल रेटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचंय आणि माझा फेटा तुम्हाला बुक करायचा आहे. मित्रांनो, असे 10-10चे बंच येणार आहेत, असे खूप सारी व्हरायटीज, खूप सारे फेटे आपल्याकडे या ठिकाणी अवेलेबल आहेत. मित्रांनो, लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपल्याला शिवजयंतीला सर्वांच्या डोक्यावर भगवे फेटे खूप छान दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ऑर्डर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचंय आणि आपल्या लाडक्या चॅनलला म्हणजे साई फेटा अँड इव्हेंटला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आणि आपल्या लाडक्या मित्रांना शेअर करायचंय. मित्रांनो, सगळ्यांच्या डोक्यावर आपला साई फेटा म्हणजेच भगवा मराठमोळा फेटा आपल्या सर्वांच्या डोक्यावर शिवजयंती निमित्त खूप छान दिसणार आहे. चला तर मित्रांनो, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.